राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे राजकीय डावपेचामधील जाणकार समजले जातात. पण एकनाथ खडसे यांच्यासारख्या मन भाजपमध्ये आणि शरीर राष्ट्रवादीत असलेल्या नेत्यांच्या कुटुंबाचं बॅगेज पवार वागवत आहेत हे अनेकांना न सुटलेलं कोड आहे. नेमके शरद पवार यांचं यामागील गणित काय हा प्रश्न अनेकांना पडतोय. पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देऊनही शरद पवारांनी खडसे यांची आमदारकी अजूनही कायम ठेवली. शिवाय त्यांच्या मुलीला अर्थात रोहिणी खडसे यांना महिला प्रदेशाध्यक्ष पदावरती स्थान दिले. शरीरानं खडसे हे राष्ट्रवादीत असले तरी त्यांचं मन भाजपमध्ये आहे. भाजपमध्ये जाण्याची अनेकदा इच्छा त्यांनी बोलून दाखवले. त्यासाठी जित्याच्या आकांतानं त्यांनी पहाडी केले. मात्र भाजपने अजूनही त्यांना झुलवत ठेवलंय, तो भाग वेगळा आहे. खडसेंनी भाजपमधून बाहेर पडल्यानंतर शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय. आमदारकी मिळवून राजकीय पुनर्वसन करून घेतले. मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळीला खडसेंनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीच्या पक्षसदस्यत्वाचा राजीनामा देऊन ते आपली सून रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी बैठका घेतला. रक्षा खडसेंना निवडून द्या म्हणून मतदारांना आव्हान केलं. खडसेंचा हा सगळा आटापिटा पुन्हा भाजपमध्ये जाण्यासाठी होता. मात्र भाजपने त्यावेळेलाही त्यांना टाळले. राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर पडत्या काळात उत्तर महाराष्ट्रातील एकनाथ खडसे यांच्यासारखा मातब्बर नेता शरद पवारांना लागला शरद पवारांना लाभला ही तशी पक्षाच्या दृष्टीनं महत्त्वाची बाब होती. पण खडसेंचा पवारांना त्या दृष्टीने काहीही उपयोग झाला नाही. ऐन लोकसभा निवडणुकीतच त्यांनी स्वतःची सून व भाजपच्या उमेदवार असलेल्या रक्षा खडसेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला खडसेंचा काहीही फायदा झाला नाही. अशा नेत्याच्या पश्चात उपयोग शरद पवार कशासाठी करत आहेत? उत्तर महाराष्ट्रातील ओबीसी मतांची समीकरणं, स्थानिक सत्ता स्थापनेसाठीचं गणित यामुळे पवार खडसेंना वागवत आहेत हे अनेकांचं विश्लेषण आहे. परंतु प्रत्यक्षात आजवर खडसेंचा पवारांना त्या दृष्टीने काहीही उपयोग झाला नसल्याचं जाणकार सांगतात. भाजपनेही खडसेंच्या ऐवजी उत्तर महाराष्ट्रात गिरीश महाजन यांच्यासारखं नेतृत्व उभं केलंय. विधानसभा व लोकसभेला जळगावमध्ये गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात भाजपने चांगलं यश मिळवलंय. त्यामुळे भाजपलाही आता खडसे यांची कोणतीही उणीव भासत नाही.